आणि मला मनापासून सांगताना आनंद होतोय की आमच्या शिवसेनेचे जे प्रामुख्यानं एकमतानं ठरलेले उमेदवार होते किरण भैया, त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं शिवसेना भाजपाबरोबर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्रपक्षांबरोबर काम करते. हा मतदारसंघ 400 पारमध्ये असेल आणि फार मोठं मताधिक्य असेल अशा पद्धतीची यंत्रणा देखील पूर्ण शिवसेनेकडनं राबवण्यात येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे आणि तो खरोखर कार्यकर्त्यांमधला एक आदर्श आहे की शिवसेना या ठिकाणी इच्छुक असताना देखील तिकीट मित्र पक्षाला मिळाल्यानंतर आज शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये स्वतः शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन पत्रकं देखील वाटायला सुरुवात केलेली आहे, घराघरापर्यंत पोचायला सुरुवात केलेली आहे. आज पूर्ण ह्या यंत्रणेचा मी आढावा घेतला. काही काळासाठी आज मी या ठिकाणी आलो होतो, पूर्ण आढावा घेतला. उद्यापासून आहे त्याच्यापेक्षा जास्त वेगानं काम करण्याची भूमिका शिवसेनेचे सगळे पदाधिकारी घेतील. या ठिकाणी स्वतः राणेसाहेब उमेदवार आहेत, रवींद्र चव्हाण साहेब या प्रचारामध्ये उतरलेले आहेत, स्वतः किरण भैया सामंत आहेत, निलेश राणे आहेत, नितेश राणे आहेत, आमची सगळ्यांची पूर्ण टीम आहे. मी 26 तारखेपासून स्वतः या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गट निहाय मेळावे लावलेले आहेत, सिंधुदुर्गामध्ये लावलेले आहेत. त्याच्यामुळं ज्या पद्धतीचं वातावरण तयार झालं पाहिजे निवडणुकीचं, ते 100% वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं कोऑर्डिनेशन करून, समन्वय करून सगळे नेते मंडळी काम करतायत. आणि मला असं वाटतं की 4 जून नंतर ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी कुणीही कुठच्या नंबरची जरी रूम घेतलेली असली तरी विजय नारायणराव राणेंचाच निश्चित आहे. 26 तारखेपासून आपण जिल्हा परिषद गटनिहाय फार मोठे मेळावे युतीचे घेतोय आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी आणि मतदार असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील. किमान एका मेळाव्याला 3,000 ते 3,500 लोक उपस्थित असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील, महिला भगिनी त्याच्यामध्ये असतील. आणि सगळ्यात मोठा ह्या मतदारसंघाचा जो प्लस पॉईंट आहे तो म्हणजे ज्या इथल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या CRP आहेत त्यांच्यासाठी जी आम्ही धोरणं राबवली त्याच्यामुळं त्यांच्या बरोबर असलेल्या अनेक महिला भगिनी ज्या बचत गटामध्ये काम करतायत त्या देखील सक्रिय होऊन आमच्यासोबत प्रचाराला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं कसलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. महायुतीचे उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील हे स्पष्ट झालेलं आहे. त्या ब्रिगेडियर सावंत साहेबांची मी चर्चा करेन, परंतु तिथले खऱ्या अर्थानं जिल्ह्याचे समन्वयक जे पक्षाच्या आमच्या लेटरहेडवर आहेत ते स्वतः किरण सामंत आहेत, म्हणजे त्याची मी हे पण देईन तुम्हाला. आणि स्वतः ते इच्छुक असल्यामुळे त्यांनी स्वतः यंत्रणा शिवसेनेची राबवण्याचा निर्णय घेतला. आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. राणे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं फिरतायत, लोकांपर्यंत पोचतायत, सगळी टीम त्यांची फिरते आणि हा विजय जो आहे तो कुठच्या एका पक्षाचा होणार नाही, महायुतीचा होणार आहे. तर ब्रिगेडियर साहेबांची काय शंका आहे, काय दुःख आहे ते मी स्वतः समजून घेईन. नाही, उबाठा 48 मतदारसंघात लढत नाही आहे.
उबाठा सुद्धा काही जागांवरच लढते ना.
नाही, पण इथे शिवसेना खासदार होता ना.
आणि प्रश्न तुम्ही काय विचारला की शिवसेना वाढवण्यासाठी मी शिंदे साहेबांबरोबर गेलो.
हो.
शेवटी 3 पक्षाची अलायन्स आहे, प्रत्येकाला मागं पुढं करावं लागतं. मी धनुष्यबाण निशाणीवर निवडून आलेलो आहे. मी भविष्यातला धनुष्यबाणाचाच उमेदवार असणार आहे. गुहागरमध्ये धनुष्यबाणच लढणार आहे, खेडमध्ये धनुष्यबाण लढणार आहे, त्याच्यानंतर राजापूर लांजामध्ये धनुष्यबाण लढणार आहे, तिकडे दीपक केसरकर धनुष्यबाणावर लढणार आहे. त्याच्यामुळे धनुष्यबाण गायब केला असे जे काही शब्दप्रयोग आपण करताय त्याच्याशी मी अजिबात सहमत नाही. आहे तिथं धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणाच्या साथीनंच कमळ विजयी होणार आहे. आणि विशेषतः शिवसेनेचे काल मी एक स्टेटमेंट अशी केली, मला ज्यावेळी विचारण्यात आलं की 15-15 दिवसामध्ये निवडणुका लागतायत, निवडणुकीचे उमेदवार जाहीर होत आहेत, तर शिवसैनिकांसारखा 20-20 कोणी खेळू शकत नाही. आम्ही 20-20 खेळणारे आहोत. आम्ही निशाणी जशी कमळ पोचवणार आहोत तशी धनुष्यबाण देखील पोचवू. आणि मला याची पूर्ण खात्री आहे की धनुष्यबाण डॅमेज होणार नाही, ह्याची भविष्यात दक्षता भाजप देखील घेईल, याची पूर्ण खात्री आहे. बघा, ज्यांची सत्ता येणार नाही त्यांनी काय, त्यांचा जाहीरनामा आपण वाचलाय का? त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी असं लिहिलंय की ह्याला 1 लाख रुपये देणार, त्याला 4 लाख देणार, त्याला 10 लाख देणार, त्याला 15 लाख देणार. ज्यांची सत्ताच येणार नाही त्यांना 1 लाख रुपये देणार, 2 लाख रुपये द्यायला फरक पडत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यांच्या नावानं तुम्ही मला प्रश्न विचारला त्यांच्याकडनं मी अशी अपेक्षा कशी ठेवू की नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार आहेत म्हणून ते प्रचार करतील? ते नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार नाहीत असाच प्रचार करणार आहेत, कारण ते विरोधातले आहेत. आता त्यांनी जर आमचा प्रचार असा केला की नाही नाही आमचं वातावरण चांगलं आहे, महायुतीची सत्ता येईल, अशी कशी काय अपेक्षा तुमची तरी असू शकते? ते आमचे विरोधक आहेत, विरोधक म्हणून ते प्रचार करतील आणि मतदार त्याला आम्हाला मतदान करून उत्तर देतील. ऐका ना, त्याच्यामुळं मी असा पूर्ण सर्वे केलेला नाही अजून, 26 तारखेनंतर करणार आहे. त्याच्यामुळे याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. शेवटी उमेदवारी मिळेपर्यंत आमचा संघर्ष होता. उमेदवारी मिळाल्यानंतर महायुतीचा उमेदवार 4 तारखेला या मतदारसंघातनं निवडून आलेला तुम्हाला दिसेल. मी तेच सांगितलं ना, वातावरण काही असो, वातावरण कोणाचंही असो, शेवटी एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर त्याच्यावर आता चर्चा करून काही तिकीट परत ते आता आम्हाला मिळणार नाही. तिकीट त्यांना मिळालेलं आहे, आता त्यांना निवडून आणणं हा आमचा संकल्प आहे. व ज्या व्यक्तीनं राज्याचा मुख्यमंत्री झाल्यानंतर अफजल खानाच्या कबरीवरचं अनधिकृत बांधकाम काढलं, हे धाडस त्यांचं का झालं नाही? आजही मला सगळ्या जाती धर्मांबद्दल मान सन्मान आहे, त्यांचा आदर आहे, परंतु ते जे काय बोलतात ते तुम्ही फारच मनावर घेता. असे मनावर घ्यायची काही आवश्यकता नाही. जे उरलं सुरलेलं आहे ते पण जाणार आहे. जे आता तिकडं काही आमदार राहिले त्यांनी देखील आमचा प्रचार सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका आणि उद्यापासून त्यांचं काही मनावर घेऊ नका. मिलिंद नार्वेकरांसारखी व्यक्ती आमच्या पक्षात येणार की नाही येणार याचा फैसला करणारा मी मोठा नेता नाही, परंतु त्यांचे माझे पूर्वी देखील जिव्हाळ्याचे संबंध होते. जर ते पक्षामध्ये आले तर त्याचा फायदा आम्हाला नक्की होईल.
मी आता विदर्भामध्ये 5 निवडणुकांमध्ये स्वतः सक्रिय होतो. विदर्भामध्ये देखील त्यांचं एक मनापासून कौतुक केलं पाहिजे की त्यांनी स्वतःहून सांगितलं की ज्या कुठच्या उमेदवाराला तुम्हाला मतदान करायचं ते करा, ज्यांना कोणाला निवडून आणायचं त्यांनी आणा. ही त्यांनी लोकशाहीमध्ये घेतलेली अतिशय चांगली भूमिका आहे. त्याच्यामुळे ते स्वतः कुठेही प्रचाराला बाहेर पडलेले नाहीत. त्यांना राजकारणामध्ये रस नाही असं स्वतः मनोज जरांगेंनी सांगितलेलं असल्यामुळं जी यंत्रणा पक्षांची राबते त्या यंत्रणेतनं प्रचार चांगला होतोय आणि महायुतीचेच उमेदवार निवडून येतील. नाही, ते प्रचारातच सामील नाही आहेत.
पण ते संदेश देत आहेत.
नाही, आता मी 5 निवडणुकांमध्ये स्वतः फील्डवर काम केलंय म्हणून मी सांगितलं की ते निवडणुकींपासून अलिप्त आहेत आणि त्यांनी स्पष्ट आता त्यांचं मत त्या बॉक्समध्ये गेल्यानंतर कुठं घालायचं हा त्यांचा अधिकार आहे ना, ते काही सांगून घालणार नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांचा कुठेही असा कुणावरही दबाव नाही आहे की तुम्ही हे केलं पाहिजे आणि ते केलं पाहिजे. आता BJP सोबत आम्ही अलायन्समध्ये आहोत. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली. वंदनीय बाळासाहेबांचा आणि मोदी साहेबांचा फोटो टाकून नंतर आमच्यातली काही लोक स्वतःच्या पदासाठी आम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलो. त्याच्यानंतर परत आपण नॅशनल अलायन्समध्ये आलो. आता अमित शहा साहेबांच्या संपर्कात मी तरी नाही. मी भाजपाचं नेतृत्व म्हणून इथे देवेंद्रजींना ओळखतो आणि या सगळ्या घडामोडीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांबरोबर देवेंद्रजी होते आणि त्यांच्यासोबत वरची यंत्रणा होती, म्हणजे शहा साहेब असतील किंवा मोदी साहेब असतील. आता माझी पोहोच कुठपर्यंत? एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजींपर्यंत. म्हणून देवेंद्रजी काय म्हणाले आणि शहा साहेब म्हणाले या भानगडीत मी पडण्यापेक्षा त्यांनी एकमत करून आम्हाला सांगावं. बघा, प्रत्येक कार्यकर्त्याच्या पदाधिकाऱ्यांच्या भावना असतात. हे निर्णय नेते मंडळी घेत असतात. त्याच्यामुळे नेते मंडळींनी एखादा निर्णय घेतल्यानंतर कार्यकर्त्यांना ते समजवत असतात. अजून कुठचाही निर्णय झालेला नाही मला जोपर्यंत माहिती आहे तोपर्यंत. ज्यावेळी निर्णय होण्याची शक्यता होईल किंवा निर्णय होईल तर त्यांचे नेते त्यांची समजूत घालतील. झाला तर. आता जिल्हा प्रमुख माझ्यासोबत आहेत, तालुका प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत. नाही नाही नाही, आधी पहिली गोष्ट मी शिवसेना म्हणून नक्की पक्ष म्हणून काम करतो, पण माझी संघटना वाढवताना मी कुटुंब म्हणून वाढवतो. त्याच्यामुळे जे काही निर्णय आम्ही घेतो, जे काय आम्ही नाराज होतो, जे काय आम्ही चांगलं काम करतो, हे एकत्र बसून एकत्र निर्णय घेऊन करतो. नाराजी नव्हती असं समजण्याचं काही कारण नाही. नाराजी होती, आजही असू शकते, परंतु शेवटी सगळे आम्ही कुटुंब म्हणून काम करत असताना सगळ्यांचं दुःख सारखंच आहे. म्हणजे आज उमेदवारी मिळाली नाही म्हणून ह्यांना दुःख आहे आणि सख्खा भाऊ म्हणून मला दुःख नाही असं तर होणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांचं दुःख एक आहे, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन आता स्वतः उमेदवारांनी जर निर्णय घेतलेला आहे आणि ते स्वतः सक्रिय ह्याच्यामध्ये झालेले आहेत, त्यांनी सगळ्या ह्या गोष्टी बाजूला ठेवून महाराष्ट्रामध्ये एक नवा आदर्श निर्माण केलेला आहे, तर आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मी म्हणून सांगितलं की पक्ष म्हणूनच आम्ही काम करतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन मी कुटुंब म्हणून काम करतो. सगळ्यांची समजूत निघालेली आहे, ज्यांची समजूत निघालेली नाही त्यांची 2-3 दिवसात घालू.
साहेब,
तुमचं त्यांचं फारच गांभीर्याने घेता तुम्ही, म्हणजे मला असं वाटतं बाकी कोणी घेतलं नाही पण तुम्ही फारच गांभीर्याने घेता. ज्यांच्या वक्तव्याला महाराष्ट्रातली जनता कुठेही म्हणजे भुलत नाही किंवा त्याला प्रतिसाद देत नाही, तर त्यांच्यावर चर्चा कशाला करायची? आता मला सांगा की जी ही स्टोरी आहे आता त्याच्यामध्ये तुमचा तो प्रश्न तयार झाला, पण ह्याच्या पलीकडे काय? मतपरिवर्तन तर कोणाचं होणार नाही. व ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत केली, अहोरात्र ताकद दिली, त्या माणसाबद्दल मला असं वाटतं की जरी वैर आलं तरीसुद्धा तत्वाशी लढाई ठीक आहे, पण वैयक्तिक पातळीवर आपल्या एखाद्या व्यक्तीवर टीका करत असताना तो किती वयाचा आहे याचं भान ठेवणं मला असं वाटतं की राजकारणातला एक संस्कार आहे. आता कोण ठेवतात कोण ठेवत नाही, पण मला असं वाटतं की तुम्ही ते जास्त गांभीर्याने घेऊ नका, महाराष्ट्रातली जनता ते घेत नाही. 54% मतदान झालं. मी आता पण परत तिकडेच चाललेलो आहे, परंतु तिथं असणारी उष्णता म्हणजे 45, 46, 47 डिग्री सेल्सिअस तापमान आणि त्या तापमानामध्ये मतदान करून घेणं हे फार महासंकट तिथे लोकांवर आहे. पण मी मतदारसंघ वाईज सांगतो की त्या ठिकाणी पहिले नागपूरची जी लढाई झाली आमच्यामध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये, तिथे नितीन गडकरी साहेब हे फार मोठ्या मताधिक्यानं जिंकलेले आहेत. सुधीर मुनगंटीवार साहेब देखील तिथे जिंकलेले आहेत. त्याच्यानंतर भंडारा आम्ही जिंकलेलो आहोत, गडचिरोली आम्ही जिंकलेलो आहोत आणि शिवसेनेनं जी लढली राजू पारवेंची जागा, ती देखील आम्ही 1.5 लाखाच्या फरकानं आजच जिंकलेले आहोत. असं वातावरण तिथे आहे. पाचीच्या पाची जागा या महायुतीच्या येणार आहेत. तर टक्केवारी कमी झाली हा परिणाम सगळ्याच पक्षांना झाला आहे, कारण हीटच एवढी आहे, उष्णताच एवढी आहे. आता मला एक व्हिडिओ आला आहे, तुम्हाला दाखवतो. सकाळी मी त्यावेळी तिकडनं निघालो तेव्हा पूर्ण ऊन होतं आणि आता इथं धोधो पाऊस पडतोय. हे जे काही तिकडे वातावरणामधले बदल चालू आहेत त्याच्यामुळं लोकं बाहेर काढणं, कारण शेवटी काही शेतीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. पाऊस पडत असेल तर काय शेतकऱ्यांनी करायचं, ऊन पडलं असेल तर काय तयारी करायची, ह्या संदर्भात ते मतदान कमी होतंय. आपण बोलून तोंडाची वाफ घालवायची नसते. 4 तारखेला सगळ्या मतदारसंघाचं कॅल्क्युलेशन समोर येईल आणि वराडकर साहेब सांगतील की नक्की रत्नागिरी मतदारसंघातनं किती मतदान झालेलं आहे, किती मताधिक्य मिळालं आणि रत्नागिरी मतदारसंघ किती नंबरला आहे. नाही, विशेष प्रयत्न कार्यकर्ते करतील, परंतु शेवटी हे सगळं करत असताना प्रत्येक माणसाची प्रकृती देखील अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे या सगळ्या उष्णतेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येकानं काळजी घ्यावी ही देखील माझी पालकमंत्री या नात्याने विनंती आहे जिल्ह्यातल्या लोकांना. त्याच्यामुळे जसजसे आता दिवस पुढे जातील त्यानंतर किती तापमान आहे काय आहे त्या संदर्भात तसं मतदान बाहेर काढू, पहिल्या सकाळच्या टप्प्यात काढू, नंतर संध्याकाळी करू, असं काहीतरी करू नियोजन.